नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण वेगळी अशी एक रेसिपी बघणार आहोत, ते म्हणजे ब्रेडचे मंचुरियन. आता आपल्याला मंचुरियन करायचं म्हणजे कंटाळा येतो, कारण भाज्या उकडा मग त्या करा, त्याच्यापेक्षा या ब्रेडचे मंचुरियन केले तर अगदी टेस्टी असे होतात. आणि आपण मंचुरियनमध्ये ज्या भाज्या वापरतो ते आपण ह्या मंचुरियनमध्ये जास्त भाज्या आपण वापरू शकतो. तर चला आपण आता बघूया ब्रेडचे मंचुरियन कसे करायचे ते. आता यामध्ये मी कोणत्या कोणत्या भाज्या वापरते बघा. या ठिकाणी मी सिमला मिरची घेतला आहे, कांदा, सिमला मिरची, कोथिंबीर, आलं आणि लसूण घेतलेला आहे. तर बघा आता ह्या भाज्या आपण चिरून घ्यायच्या आहेत आपल्याला. आता तुम्हाला जशा लागतात तशा तुम्ही उभ्या आणि नाही तर मग चार चार भाग जरी असे मोठे मोठे केले तरी चालतील. तर बघा आता ह्या भाज्या आपण चिरून घेऊया. आणि आता बघा आता आपल्या भाज्या आपण चिरून घेऊया. तोपर्यंत आपण ब्रेडचा, आता हे ब्रेड आहे ते आपल्याला मिक्सरमधून काढून घ्यायचे आहेत. आता हे आपल्याला ब्रेड बारीक करून घ्यायचे आहे, ब्रेड क्रम्स करून घ्यायचे आहेत त्याचे आपल्याला. तर चला आता हे आपण मिक्सरला लावून बारीक करून घेऊया. तर बघा असे हे ब्रेड आपण बारीक करून घेत आहोत. अगदी सोपी आणि अवघे 10 मिनिटांमध्ये हे मंचुरियन तयार होतात. आपल्याला मंचुरियन खावं वाटले तर हे अगदी 10 मिनिटात रेडी होतात. बघा आता हे आपण सर्व ब्रेडचे आणि त्याच्यामध्ये अगदी थोडंसं मीठ टाकलेलं आहे मी. आणि आता आपण हे पाणी टाकून भिजवून घ्यायचं आहे, फक्त मीठ टाकून पाणी टाकून भिजवायचं आहे. आणि आता ह्याच्यामध्ये मीठ असतं त्याच्यामुळे मीठ नाही टाकलं तरीही चालतं. तर आता आपण यामध्ये पाणी टाकून घेऊया आणि त्याचा आपल्याला आता आपण जसं पोळ्यांना पीठ भिजवतो त्याप्रमाणे गोळा करून घ्यायचा आहे. तर बघा आपण पोळ्यांना पीठ भिजवतो तसं आपल्याला गोळा करून घ्यायचा आहे. तर चला आपण आता त्याचे पीठ भिजवून घेऊया. त्याच्यामध्ये आणि थोडंसं सैलसर भिजवायचं आहे, जेणेकरून ते सॉफ्ट आतमध्ये मंचुरियन सॉफ्ट राहतील, त्यासाठी आपल्याला थोडासा सैलसर भिजवायचा आहे तो गोळा. चला मग आपण आता हे भिजवून घेऊया. आता आपला गोळा पण रेडी झालेला आहे. तर आता आपण त्याचे असे गोल गोल बॉल बनवून घेणार आहोत. चला तर मग आता आपण त्याचे गोल गोल असे बॉल बनवून घेऊया.
आता त्याचे बॉल बनवून घेत आहोत आपण. अगदी सोपी अशी ही रेसिपी आहे, खाण्यासाठी सुद्धा खूप टेस्टी अशी ही रेसिपी तयार होते. तर बघा आता आपण ह्याचे गोल गोल असे बॉल तयार करून ते आपल्याला आता तळून घ्यायचे आहेत. तर चला आपण आता सर्व बॉल तयार करून घेऊया त्याचे. आणि आता तेल तापायला ठेवलेलं आहे. आणि आता आपल्या भाज्या पण सर्व चिरून झालेल्या आहेत तोपर्यंत. आता आपल्या भाज्या पण चिरून झाल्या आहे आणि त्याचे आपण बॉल पण बनवून घेतलेले आहेत. आता आपल्याला हे बघा अशा मी या सर्व भाज्या अशा उभ्या उभ्या कट करून घेतलेल्या आहेत की जेणेकरून उभ्या कट केला तर त्या थोड्याशा लवकर वाफवल्या जातात, त्याच्यामुळं मी अशा उभ्या कट केलेल्या आहेत. आणि या भाज्या पूर्ण शिजू द्यायच्या नाही, अगदी अर्धवट अशा या भाज्या आपल्याला शिजून घ्यायच्या आहेत. तर बघा, आणि काही कुटाणा न होता आपल्याला हे अवघ्या 10 मिनिटात मंचुरियन रेडी होते. आणि आता तेल ठेवलेलं आहे आणि आता आपण त्यामध्ये एक एक बॉल सोडू आणि असे सोनेरी रंग येईपर्यंत आपल्याला ते तळून घ्यायचे आहेत. सर्व बॉल आपल्याला आता सोनेरी रंग येईपर्यंत तळून घ्यायचे आहेत. चला तर मग आता आपण बॉल तळून घेऊया. बघा सर्व बॉल आपण आता तळून घेत आहोत. बघा असे सोनेरी कलर आपला आता आलेला आहे. आता आपण ते एका प्लेटमध्ये काढून घेऊया. आता सर्व बॉल तळून झाले आणि त्या कढईमध्येच आपल्याला आता मंचुरियन तयार करायचं आहे. आता या कढईमध्ये थोडंसं तेल ठेवलं आहे मी आणि त्यामध्ये आता लसूण टाकलेलं आहे. एक एक करून सर्व भाज्या आपण त्यामध्ये टाकू आणि परतून घेऊया. आता या सर्व मी सिमला मिरची, कांदा, कोबी त्यामध्ये परतून घेत आहे बघा. आणि आता आपण यामध्ये थोडंसं कॉर्नफ्लॉवर टाकणार आहोत. आता कॉर्नफ्लॉवर हे आता किसून घेतलेलं आलं पण त्यामध्ये आपण ॲड केलेलं आहे. आणि आता कॉर्नफ्लॉवरमध्ये थोडंसं पाणी टाकून आपण त्यामध्ये ती प्युरी टाकून घेणार आहोत. आणि आता यामध्ये मी थोडासा घरचा मसाला वापरलेला आहे. यामध्ये कांदा लसूण मसाला आणि लाल मिरची पावडर पण टाकलेली आहे, त्यामुळे अजून छान टेस्ट लागते या मंचुरियनला. थोडा घरचा मसाला टाकला आहे.
आणि आता आपण त्यामध्ये थोडंसं मीठ टाकून घेऊया. मिठाचं प्रमाण हे कमी टाकायचं आहे, कारण या सर्व ह्याच्यामध्ये मीठ असतं, त्याच्यामुळं मीठ थोडं कमीच वापरायचं आहे. आणि आता कॉर्नफ्लॉवरचं आपण पाणी करून त्यामध्ये टाकलेलं आहे. कॉर्नफ्लॉवरमध्ये थोडं पाणी टाकलं आणि त्यामध्ये टाकून घेतलं आहे. आणि आता थोडंसं कमी पडल्यामुळे ते थोडंसं अजून पाणी ॲड करणार आहे. आता सोया सॉस टाकून घेऊया आपण. आता सोया सॉस टाकलेला आहे. चिली सॉस टाकू थोडासा. सोया सॉस, चिली सॉस टाकलेला आहे. आणि आता हे पुन्हा व्यवस्थित आपण एकजीव करून घेऊ आणि थोडंसं त्यामध्ये अजून पाणी ॲड करणार आहे मी. आता ह्यामध्ये पाणी टाकलेलं आहे. आता मी हे ड्राय बनवत आहे. तुम्हाला जर त्याला ग्रेव्ही लागत असेल तर तुम्ही थोडंसं अजून त्यामध्ये कॉर्नफ्लॉवर टाकून ग्रेव्ही तयार करू शकता. आता यामध्ये मी कोथिंबीर टाकलेली आहे. आता हे सर्व व्यवस्थित एकदा सर्व एकजीव करून घेऊ आणि त्यामध्ये आता आपल्याला ते बॉल ॲड करायचे आहेत. एक एक करून सर्व बॉल त्यामध्ये टाकून घेऊया आपण ते तळलेले. तर बघा मैत्रिणींनो, आता हे सर्व आपण त्यामध्ये बॉल टाकून घेतलेले आहेत. आता आपल्याला फक्त हे 2च मिनटं आपल्याला परतवायचं आहे की जेणेकरून सर्व भाजीमध्ये ते बॉल मिक्स होतील. आता तुम्हाला जर भाज्या जास्त आवडत असतील तर तुम्ही जास्त भाज्या ॲड केल्या तरी चालतील. अगदी खाण्यासाठी टेस्टी असं हे मंचुरियन लागतं आणि काहीही कुटाणा होत नाही. कोणत्याही भाज्या आपल्याला उकडावं लागत नाही, काहीच नाही. तर बघा मैत्रिणींनो, आपलं हे मंचुरियन रेडी झालेलं आहे. ते मी सर्विंग प्लेटमध्ये सर्व केलेलं आहे. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली, आवडली तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा आणि तुम्हीसुद्धा नक्की हे मंचुरियन घरी करून बघा आणि मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. मुलंसुद्धा हे मंचुरियन आवडीने खातील. धन्यवाद.